अन्न व नागरी पुरवठा मंत्री Chhagan Bhujbal यांच्यावर अनेक वर्ष करण्यात आलेल्या भ्रष्टाचाराच्या आरोपातून त्यांची आता मुक्तता झाली आहे. कारण महाराष्ट्र सदन कथित घोटाळा प्रकरणात भुजबळांना क्लीन चिट देण्यात आली आहे. पण भुजबळांच्या या निर्दोष मुक्ततेसोबतच काही महत्त्वाचे प्रश्नही उपस्थित होत आहेत. तुरुंगवारी घडलेल्या प्रकरणात भुजबळ निर्दोष कसे ठरले आणि त्यांच्यावर झालेले आरोप आणि तुरुंगवास याला जबाबदार कोण, याच प्रश्नांचा आढावा घेणारा हा रिपोर्ट पाहूयात. आधी छगन भुजबळांवर भ्रष्टाचार घोटाळ्याचे आरोप, वेगवेगळ्या प्रकरणात छगन भुजबळांच्या मागे चौकशांचा ससेमिरा. 2015 मध्ये भुजबळांच्या 17 मालमत्तांवर छापे. Chhagan Bhujbal, समीर भुजबळ आणि पंकज भुजबळांवर त्यानंतर गुन्हे दाखल. 2016 मध्ये छगन भुजबळांना ईडीकडून अटक. 2016 ते 2018 अशी 2 वर्ष भुजबळ तुरुंगात. तुरुंगवासानंतर काही वर्षांनी भुजबळांना क्लीन चिट. आधी एसीबीने आणि आता ईडीकडूनही भुजबळ निर्दोष असल्याचा निर्वाळा देण्यात आलाय. त्यामुळे कथित महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणात छगन भुजबळांना मोठा दिलासा मिळालाय. कोणत्या आधारावर छगन भुजबळांचं निर्दोषत्व सिद्ध झालं ते बघूयात. प्रेडिकेट ऑफेन्स म्हणजे मुख्य आरोप सिद्ध होत नसेल तर मनी लॉन्ड्रिंगच्या केसला आधारच राहत नाही. याच निकषाच्या आधारे भुजबळांची निर्दोष मुक्तता झाली. 2021 मध्ये एसीबीच्या तपासानुसार भुजबळांची निर्दोष मुक्तता झाली असेल तर त्याच आरोपांच्या आधारे ईडी पुन्हा तोच खटला चालवू शकत नाही, कारण अशाच पद्धतीचा निर्वाळा सुप्रीम कोर्टाने एका प्रकरणात दिला होता. त्याचाच आधार घेत ईडीच्या केसला आव्हान देण्यात आलं. त्यामुळे याच निकषावर भुजबळांना क्लीन चिट देण्यात आली. दिलासा दिल्यानंतर भुजबळांनी काय म्हटलंय ते पाहूयात.
महाराष्ट्र सदन प्रकरणात आज न्यायालयानं आम्हाला दोषमुक्त केलं. सत्याचा आणि न्यायाचा विजय झालाय. गेल्या अनेक वर्षात आम्ही न्याय प्रक्रियेवर पूर्ण विश्वास ठेवून संयमानं वाट पाहिली. या काळात माझ्या कुटुंबानं, सहकाऱ्यांनी आणि जनतेनं दाखवलेल्या विश्वासाबद्दल मी त्यांचा ऋणी आहे. यापुढच्या काळातही अधिक जोमानं जनतेच्या सेवेसाठी आम्ही सगळेच काम करत राहू. Chhagan Bhujbal, अन्न व नागरी पुरवठा मंत्री.
ते सर्वजण जे आहे आनंदी आहेत, कारण का गेले 10 वर्षे जे आहे हे कोर्ट कचेऱ्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या केसेस चालू होत्या आणि त्यातली मूळ केस जी ACBची होती त्याच्यातून जे आहे 2021 साली जे आहे आम्हाला डिस्चार्ज करण्यात आलं होतं आणि त्याच धर्तीवर जे आहे नंतर सुप्रीम कोर्टातून पण वेगवेगळे निकाल आले की ह्या ईडीच्या केसेस कशा चालवायच्या, त्याच्यामध्ये शेड्यूल ऑफेन्स, प्रेडिकेट ऑफेन्स कसा असेल नसेल काय, तर त्या धर्तीवर जे आहे आम्ही पुन्हा जे आहे सेशन कोर्टामध्ये आमची बाजू मांडली होती आणि सुप्रीम कोर्टाच्या आधाराने हायकोर्टाने काही दिवसांपूर्वी अजून काही वेगळ्या केसेसमध्ये सुद्धा त्याच प्रकारे निकाल दिला होता आणि म्हणून त्याचा आधार घेऊन आम्ही कोर्टात जे आमची बाजू मांडली आणि कोर्टाने जे आहे आमची बाजू ऐकून जे आहे योग्य असा सत्याच्या बाजूने जो आहे तो निकाल दिला.
पण भुजबळांवर आरोप झाले तेव्हापासून ते क्लीन चिट मिळेपर्यंत बऱ्याच राजकीय वादळांमधून भुजबळांना जावं लागलं. त्यामुळे कार्यकर्त्यांनीही भुजबळांच्या या कमबॅकचे जागोजागी बॅनर लावले आणि दोषमुक्तीच्या निर्णयाचं स्वागत केलं. तसंच सत्य परेशान हो सकता है मगर पराजित नहीं असे बॅनर लावत येवल्यामध्ये जल्लोष करण्यात आला. पण असं असलं तरी काही वर्ष राजकारणात तुमचा भुजबळ करू अशा पद्धतीच्या धमक्या दिल्या जात होत्या. त्याचबरोबर एका गृहनिर्माण प्रकल्पात सदनिका खरेदीदारांची फसवणूक केल्याचा आरोप Chhagan Bhujbal यांचे चिरंजीव पंकज आणि पुतण्या समीर भुजबळ यांच्यावर होता. पण सप्टेंबर 2021 मध्ये दोघांनाही या प्रकरणात दोषमुक्त करण्यात आलं. आरोप भाजप नेत्यांनी केले. ईडीची केस सुरू झाली भाजप सरकारच्या काळात आणि आता भुजबळ दोषमुक्त झाले तेव्हाही राज्यात भाजपचंच सरकार आहे. तर या विलक्षण योगायोगामुळे काही प्रश्न उपस्थित होत आहेत. भुजबळ सत्तेत आहेत म्हणून त्यांना क्लीन चिट दिली का? घोटाळ्यावर सत्ताधाऱ्यांकडून पडदा टाकला जातोय का? जाणीवपूर्वक केस यंत्रणांकडून कमकुवत करण्यात आली का? राजकीय हेतूने भुजबळांविरोधात खटला उभा केला का? अनेक पुरावे टिकले नाहीत, त्यामुळे खोटे पुरावे उभे केले होते का? भुजबळांना अडकवण्यासाठी अधिकाऱ्यांवर कुठला दबाव होता का? भुजबळांचा राजकीय बळी घेण्याचा हा प्रयत्न होता का? भुजबळांच्या या बदनामीला जबाबदार कोण? भुजबळांच्या तुरुंगवासासाठी जबाबदार कोण? घोटाळा झालाच नाही तर मग अटकेची कारवाई झाली कशी? आणि भुजबळांनी भोगलेल्या शिक्षेसाठी जबाबदार कोण?
आताच्या घटकेला या 3 FIR पैकी फक्त आणि फक्त 2 FIR मध्ये डिस्चार्ज मिळालेला आहे. तिसरा FIR number 32 of 2015 जो कालिन्या सेंट्रल लायब्ररीचा आहे, त्याच्यातनं अजून भुजबळांना आणि त्या सगळ्या अक्युजना कुठलाही दिलासा मिळालेला नाही. त्यामुळे आत्ताच्या वेळेस जे कोर्टाने गृहीत धरलंय की प्रेडिकेट ऑफेन्सेस आर ओव्हर हे म्हटलं जे गेलंय, ते कदाचित कोर्टासमोर योग्य ती माहिती दिली नसल्यामुळे ही ऑर्डर झालेली आहे. आणि या ऑर्डरला स्टे करण्यासाठी मी आज चीफ जस्टिसना पत्र लिहिलेलं आहे.
या प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळणार नाही त्याची खात्री आहे, पण विरोधकांनी मात्र ते विचारायला सुरुवात केली आहे.
भुजबळ भाजप बरोबर आहे.
या क्षणी
जोपर्यंत भाजपकडे सत्ता आहे तोपर्यंत सगळे मनानं, तनानं, धनानं भाजपबरोबरच राहणार. ज्या क्षणी ही सत्ता पालट होईल त्या क्षणी ही मनं बदलतील आणि मग मनानं, तनानं, धनानं ते आमच्याबरोबर असतात.
जे जे भाजपसोबत आहेत त्या सर्वांना भविष्यात क्लीन चिटच मिळत जाणार, कारण भाजपची खूप पॉवरफुल मशीन आहे. ज्या मशीनमध्ये जे घुसतात ते स्वच्छ होऊन निघतात, हे आत्तापर्यंत प्रूव्ह झालेलं आहे आणि त्यामुळं यात काही नवीन आहे असं मला वाटत नाही. जे 2.5 वर्ष त्यांचे जेलात गेले त्याची भरपाई कशी होणार, त्याची जबाबदारी कुणाची असणार, जे आरोप करून ज्यांना टाकलंय त्यांची काही नैतिक जबाबदारी आहे की नाही, यावरही जनता विचार करेल.
यावरून नवनाथ बन यांनी तुरुंगात जाऊन आलेल्या राऊतांना इशारा दिलाय, तर गिरीश महाजनांना चौकशीत काहीच निष्पन्न झालं नसेल अशी उपरती आता झाली आहे.
raj thackeray यांनी काल भाषणात देखील सांगितलं की मी लवचिक भूमिका घेतोय. पुढची लवचिक भूमिका हीच असेल की raj thackeray उबाठा गटापासून दूर गेलेले आपल्याला बघायला मिळतील. काल देखील कालचा मेळावा झाला. raj thackeray मेळाव्यामध्ये आपलं भाषण संपल्याबरोबर निघून गेले. त्यांनी कारण सांगितलं एका वाढदिवसाचं. हरकत नाही, ती raj thackeray यांचं वैयक्तिक कारण असेल, परंतु raj thackeray यांनी मनसैनिकाला देखील संदेश दिलाय की उद्धव ठाकरेंसोबत मी नाही, मी उद्धव ठाकरेंसोबत राहणार नाही. हा संदेश काल देखील raj thackeray यांनी एका संदेशातून आणि एका संकेतातून दिलेला आहे.
चौकशी झाली, मुक्तता झाली.
मग त्यांना जी 2 वर्षाची कारावास झाला होता तो खोटा होता का?
<clears throat> मला वाटतं अशा अनेक केसेसमध्ये शिक्षा होतात, प्रथम दर्शनी काहीतरी समोर येतं आणि नंतर चौकशी अंती त्यात काही स्पष्टता येते. एकच केस नाही, आपण अनेक केस बसायला म्हणजे अनेक गुन्ह्यात, मी सांगणार नाही कुठल्या काय कुठल्या कलम म्हणून, पण अनेक गुन्ह्यामध्ये असं होतं तर सगळ्यांना 100% लोक जे जेलमध्ये जातात त्यांना शिक्षा होते असं कुठे नाहीये मला असं वाटतं. आणि म्हणून काही चौकशी अंती शेवटी काही निष्पन्न झालं नसेल आणि त्यामुळे त्यांची सुटका झालेली आहे.
एक काळ होता जेव्हा भाजप नेत्यांनीच भुजबळांविरोधात आरोपांची राळ उठवली होती आणि आता तेच भाजप नेते भुजबळांचे गोडवे गात त्यांच्या निर्दोषत्वावर बोलतायत. पण यामुळे यंत्रणांना आपल्या राजकीय हेतूसाठी पॉलिटिकल टूल म्हणून वापरलं जातं का, हा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित होतोय. योगेश खरे, Zee 24 Taas, Mumbai.
Zee 24 Taas.